नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आपण सर्व आनंदी असाल अशीच मी अपेक्षा करते. आजचा दिवस आपल्याला शुभ जावो, आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो हीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. बघा मंडळी, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे. मार्गशीर्ष महिना हा धार्मिक कार्यासाठी विशेष मानला जातो, म्हणून हा महिना अतिशय शुभ मानला जातो. ह्या महिन्यामध्ये सत्ययुग सुरू आहे असे सुद्धा म्हणले जाते. यामुळे या महिन्यात जर आपण काही उपासण्यासारखे शुभ कार्य किंवा काही उपाय केले तर महालक्ष्मी आपल्या घरामध्ये साक्षात वास करत असते. उपाय अगदी साधे सोपे आहे. असंच मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणचा आशीर्वाद प्राप्त होत असतो आणि लक्ष्मी देवीच्या कृपेने सुख समृद्धी संपत्ती 100% आपल्या आयुष्यामध्ये येत असते. त्यामुळे न चुकता या गुरुवारचं पूजेचं जे व्रत आहे ते आपल्याला करायचं आहे. आता तुम्ही जर पहिल्या वर्षी करत असाल तरीही चालेल किंवा तुम्ही खूप वर्षापासून हे व्रत करत असाल तरीही चालेल. 4 गुरुवार 2024 या वर्षी आलेले आहेत. आपल्याला चारही गुरुवार जे आहे त्याचं जे व्रत आहे ते अगदी मनोभावे करायचं आहे आणि चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासोबतच आपल्याला महालक्ष्मीला अतिशय प्रिय या गोष्टी आहेत ह्या आपल्याला न चुकता घरात आणायच्या आहे. आता तुमच्या घरात असतील तुम्ही घरातून देखील ठेवू शकता, पण नसेल तर आज उद्या तुम्ही खरेदी करू शकता. खरेदी करा आणि ते आणा. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. वस्तू अगदी साध्या सोप्या आहे. आपल्याला काही चांदीच्या आणि सोन्याच्या वस्तू घ्यायच्या नाही. ज्या वस्तू आपल्या घरात आहेत त्याच आपल्याला गुरुवारच्या पूजनामध्ये ठेवायच्या आहे. त्या वस्तू कोणत्या आपण ते बघू, पण त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपले सगळे नातेवाईक, मित्र, मैत्रिणी यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, मार्गशीर्ष महिन्याला असं खास महत्त्व आहे, कारण आपण जर मार्गशीर्ष महिन्याचे महिलांनी जर हे व्रत अगदी यथासांग केलं तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, संतती, संपत्ती लक्ष्मीच्या कृपेने भेटत असते. नवविवाहित जोडपे सुद्धा या दिवशी लक्ष्मीनारायणचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास करू शकतात. आता आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करावा असं प्रत्येकाला वाटतं. मग आपल्याला गुरुवारी, आता तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधी हा उपाय करू शकता किंवा आता गुरुवारचा आपण व्रत करणार आहोत, गुरुवारच्या व्रतासाठीच आपल्याला हा खास उपाय करायचा आहे. आपल्याला काय करायचं, आपल्याला गुरुवारी सकाळी उठायचं आहे. स्नान झाल्यानंतर या दिवशी चुकूनही केस धुवायचे नाही. सकाळी स्नान झाल्यानंतर आपल्याला आपली जी देवपूजा आहे ती आटपून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घराचा जो उंबरठा आहे तो उंबरठा आपल्याला स्वच्छ हळदीने लेपून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे माता लक्ष्मीला आपण जिथं चौरंगावर किंवा पाटावर मांडणार आहोत ती तिथली जागा आपल्याला थोडंसं हळदीच्या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता पुसताना आपल्याला या दिवशी फरची पुसायची नाही हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पुसल्यानंतर तिथं खाली तुम्हाला जी लक्ष्मीची पावलं असतात ती काढा किंवा छोटीशी रांगोळी काढा आणि त्यानंतर त्यावर चौरंग ठेवा. चौरंग ठेवल्यानंतर त्यावर आपल्याला लाल कपडा ठेवायचा आहे. आपली जी पूजा आहे ती विधिवत पूजन मांडायचं आहे. आता पूजन मांडल्यानंतर आपल्याला आरतीच्या आधी त्या 4 वस्तू ठेवायच्या आहे. त्या वस्तू कोणत्या बघा. बघा मंडळी, प्रत्येकाच्या घरामध्ये आपण जेव्हा भाजी बनवतो, भाजीत जर आपण मीठ घातलंच नाही तर भाजी अळणी होईल. त्यात कितीही मसाले टाका, कितीही तेल टाका किंवा किती खडे मसाले टाका, गरम मसाले टाका किंवा एखाद्या चांगल्या कंपनीचा मसाला टाका, त्याला चव येईल का? नाही येणार. त्यासाठी मिठाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे या गुरुवारी पूजन करताना आपल्याला न चुकता या पूजेमध्ये थोडंसं वाटीमध्ये खडे मीठ ठेवायचं आहे. माता लक्ष्मी ही समुद्रातून निघालेली आहे, त्यामुळे तिला मीठ अतिशय प्रिय आहे. आणि घरात जर आपण मीठ ठेवलं तर आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी 100% दूर होत असते. कारण आपण या गुरुवारच्या पूजेमध्येच माता लक्ष्मीच्या समोर मिठाचे जे खडे आहे किंवा मीठ आहे ते ठेवणार आहे. आणि जी कथा आहे महालक्ष्मीची कथा, त्यामध्ये सुद्धा मिठाचं वर्णन केलेलं आहे. जी शांबाला आहे तिने सुद्धा मिठाचं अतिशय चांगल्या प्रकारे वर्णन केलं आहे. त्यामुळे मिठाला असं विशेष महत्त्व आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं श्रीयंत्र. आता अनेक महिला आहेत त्यांच्याकडे श्रीयंत्र असणार आहे. मग श्रीयंत्राचे आपण त्या दिवशी विधिवत पूजन करा. तुम्हाला शक्य असेल तर कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन करायला अगदी 2 मिनिटं लागणार आहेत. श्रीम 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 108 वेळेस म्हणायचं आहे आणि आपल्याला 3 बोटाने चुटकीने त्याच्यावर कुंकू टाकायचं आहे. असं केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये पैशाची आवक वाढते, आपल्या घरातील दरिद्रता दूर होते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यानंतर आपल्या श्रीयंत्राची पूजा झाल्यानंतर तुम्ही तिथं जिथं आपण पूजा मांडली आहे तिथं देखील करू शकतात किंवा साईडला बसून सुद्धा करू शकतात. आणि त्यानंतर जे श्रीयंत्र आहे ते आपल्या पूजेमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं नारळ. आपल्याला असं कोणतंही पूजन नाही की त्या पूजनामध्ये आपलं जे श्रीफळ आहे त्याला मान्यता नाही. सगळ्या पूजनामध्ये आपण श्रीफळ वापरत असतो, पण आपल्याला माता लक्ष्मीच्या गुरुवारच्या व्रतामध्ये किंवा पूजेमध्ये आपल्याला एकाक्षी नारळ ठेवायचा आहे. एकाक्षी नारळ हे घरामध्ये अतिशय पैसा खेचून आणण्याचं आणि त्यासोबत घरात पैसा अखंड राहण्यासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळं आपल्याला एकाक्षी नारळ खरेदी करायचा आहे. एकाक्षी नारळ खरेदी केल्यानंतर ते आणल्यानंतर आपल्याला त्या लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. तुम्ही त्याला हळदी कुंकू वाहा, फूल वाहा आणि नमस्कार करा. याने सुद्धा आपल्या घरामध्ये पैसा खेचून येतो. जो पैसा आला आहे तो काही कारणास्तव बाहेर जात असेल तर तो एकाक्षी नारळाने पैसा आपल्या घरात राहत असतो. आता आपण जो मोठा नारळ आणतो त्याला 3 नयन असतात, त्रिनेत्र असतात. त्यामुळं एखाद्या वेळेस लाखात किंवा 2 लाखात आपण एखादं मोठं नारळ आणलं तर त्याला एक एक नेत्र निघत असतो. त्यामुळे तुम्हाला जे ते नारळ सापडलं नशिबाने तर ते नारळ पूजेत ठेवू नका, फोडू नका, ते तुमच्या जे तिजोरीत आहे तिजोरीत ठेवा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशी कवडी. तुम्हाला तुमच्या घरात जर कवड्या असतील अतिशय उत्तम, नसेल तर उद्या खरेदी करा. तुम्हाला पिवळ्या रंगाच्या 5 कवड्या घ्यायच्या आहे.
5, 7, 11 तुम्हाला जेही शक्य होईल त्या कवड्या घ्यायच्या आहे. घरी आणल्यानंतर तुम्ही जर पूजन केलं असेल अतिशय उत्तम, नसेल तुमच्या देवारात जर असेल तर तुम्ही ती प्लेटसुद्धा माता लक्ष्मीच्या किंवा महालक्ष्मीच्या समोर ठेवू शकता. पण नसेल तर त्याला पाण्याने दुधाने अभिषेक करा. त्यानंतर श्रीसुक्ताचं पठण करा आणि त्यानंतर थोडीशी पितळाची स्टीलची प्लेट घेऊन प्लास्टिकची सोडून त्याच्यावर थोडेसे जे तांदूळ आहे ते अखंड तांदूळ टाकून त्यात कवड्या आपल्याला ठेवायचे आहे. त्यांना विधिवत गंध, फूल, अक्षदा, नैवेद्य, अगरबत्ती, धूप, दीप दाखवायचं आहे आणि ते जे कवडे आहेत ते आपल्याला महालक्ष्मीच्या पूजनामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर शंख, माता लक्ष्मीला शंख अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मी ज्या समुद्रातून निघली आहे आणि जे शंख आहे तो सुद्धा समुद्रातच असतो, त्यामुळे माता लक्ष्मीला सुद्धा शंख अतिशय प्रिय आहे. तुमच्याकडे उजवा शंख असेल, डावा शंख असेल, तुम्ही तो सुद्धा पूजनाला ठेवा. त्या दिवशी त्याचं विधिवत पूजन करा. असे केल्याने सुद्धा माता लक्ष्मी आपल्यावर अखंड आपल्या घरामध्ये वास करत असते. आपल्याला पैशाची कमतरता राहत नाही. आता पैशाची कमतरता राहण्यापेक्षा जो पैसा आपल्या घरात आला आहे तो घरात टिकणं महत्त्वाचं आहे. आता सगळ्यांकडे पैसा आहे असं कोणीच नाही की त्याच्याकडे पैसा नाही आहे, आणखीन भरपूर पण गरीब आहे, पण जे नोकरी वगैरे करतात त्यांच्याकडे पैसा आहे, पण पैसा कमवतात पण टिकत नाही. या अनेकांचे असे सुद्धा प्रश्न आहे. मी सुद्धा बघते, माझ्यासमोर भरपूर जणांचे उदाहरण आहे. आम्ही एक एक दीड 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 लाख कमवतो पण महिन्याला आमच्याकडे 2000 देखील नसतात, अशी सुद्धा कंडिशन आहे. आणि काही लोक आहेत की ते 10,000 कमवून सुद्धा त्यात सुखी आहे. मग आपण हेच की काही साधे उपाय जर आपण केले तर आपल्या याचा निश्चित फरक पडत असतो. त्यामुळे आपल्याला शंख आणायचा आहे, शंखाचे विधिवत पूजन करायचं आहे आणि देवाऱ्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर कमळ जे आहे, कमळ ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आपल्याला जर मार्गशीर्षच्या चारही गुरुवारी जर माता लक्ष्मीला कमळ अर्पण करता आलं अतिशय उत्तम. पण आता सगळीकडेच कमळ भेटत असतील असे नाही. आता अनेक महिला आहेत त्या ग्रामीण भागात राहतात, तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी कमळ भेटतं, त्यांना नाहीच भेटलं, नाही शक्य झालं, नाहीच अवेलेबल झालं, मग काय करायचं? बघा मंडळी, ज्या कमळाच्या बिया असतात म्हणजे त्याला आपण कमळगट्टा म्हणतो, त्या कमळगट्ट्याची माळ जर आपण श्रीयंत्राला किंवा माता लक्ष्मीला जर घातली तर ती सुद्धा तिला अतिशय प्रिय आहे. ती माळ जर आपण तिला घातली तर ती आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. यासोबतच आपल्याला आपण जेव्हा पूजन करणार आहोत, तुमच्याकडे जर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा फोटो एकत्र असेल तर तो सुद्धा तुम्ही पूजेमध्ये मांडायचा आहे. कारण ही पूजा जी आहे ती आपण महालक्ष्मीची करतो आणि गुरुवार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. जर तुम्ही दोघांचं म्हणजे आपण माता लक्ष्मीसोबतच जर भगवान विष्णूंची पूजा केली तर दोघांचाही वरदहस्त आपल्या अखंड राहील, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहील, कशाची कमतरता आपल्या आयुष्यामध्ये राहणार नाही. अगदी साधे सोपे उपाय आहे, निश्चित करावे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.